श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अपरा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात अपरा एकादशीला खूप महत्त्व आहे. अपरा एकादशीला अचला एकादशी असे देखील म्हटले जाते. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्याद किंवा अतिरिक्त असा होतो. अशी मान्यता आहे की जीवनात व्यक्तीने हे व्रत केल्याने त्याला पुण्य लाभते आणि त्यांनी केलेली पापे नष्ट होतात. या एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले होते. असे मानले जाते की अपरा एकादशीला हे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या, व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्तता मिळते. तसेच या व्रताच्या वेळी व्यक्तीने वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ, दान आणि पवित्र स्थळांना भेट दिल्याने त्यांच्या व्यक्तीला फायदा होतो. या व्रतामुळे धन आणि समृद्धी वाढते. या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील एकादशी तिथीची सुरुवात शुक्रवारी 23 मे रोजी पहाटे 1:12 होईल आणि याची समाप्ती त्याच दिवशी म्हणजेच 23 मे रोजी 10 वाजता होईल. उदयतिथीनुसार एकादशीचं व्रत आपल्याला शुक्रवारी 23 मे रोजीच करायचं आहे. अपरा एकादशीच्या दिवशी धान्य दान करणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकता. यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. एकादशीला कपड्याचं दान करणे देखील शुभ मानले जाते. तुम्ही गरीब किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकता. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. अपरा एकादशीच्या दिवशी क्षमतेनुसार पैसे देखील तुम्ही दान करू शकता. उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे जीवनात येणारे अडथळे हे दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकट येणार नाहीत असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा प्रभाव मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करायची आहे. आता भगवान विष्णूंचा फोटो तुमच्या घरामध्ये नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही असते, तर आपण बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आता या दिवशी उपवास करणे जरी शक्य नसेल तरी पण आपण सेवा करायला, उपाय करायला चुकायचा नाही आहे. आता या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे.
आता आपल्याला इथे जिथे पण आपल्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपण काही वस्तूसोबत घेऊन जायचं आहे आणि मग मंदिराच्या बाहेर तुम्हाला पिंपळाचं झाड पाहायला मिळेल किंवा एखाद्या रस्त्याच्या कडेला देखील आपल्याला पिंपळाचं झाड हे बघायला मिळत असतं. तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आणि कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, थोडेसे काळे तीळ सोबत घ्यायचे आहेत आणि साखर घ्यायची आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे आणि घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. तसेच कच्चे दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपण घरामध्ये सर्व व्यक्तींवरून उतरवून टाकायची आहे. अगदी घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा इतर काही अडचणी अडथळे असतील तर नजरबाधा असेल, नोकरी मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, अशी कोणतीही अडचणी अडथळे असो त्यासाठी आपण हे काळ्या तिळा त्या व्यक्तीवरून उतरवायचे आहेत. आता उतरवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे आणि फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं नाही आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता त्या व्यक्तीला पाटावरती बसायला सांगायचं किंवा चौरंगावरती बसवल्यानंतर आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे लागले असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आता हेच काळे तीळ घरातील सर्व व्यक्तीवरून उतरवायचे आहेत आणि घरातील सर्व सदस्यांवरून हे काळे तीळ उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य माझ्या घराच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हे काळे तीळ घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तसेच आपण कणकेचा चौमुखी दिवा असेल, साखर असेल, काळे तीळ, शुद्ध जल हे देखील घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्री हरी विष्णू वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे. अर्जुनांना उपदेश करताना श्रीकृष्णांनी म्हटले की अश्वत्थाम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळाचं वृक्ष आहे. म्हणजेच स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहेत. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे देखील उगवत नाहीत. यामुळे इतर झाडाच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराणात या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यात वास करतात. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्याला पूर्वजांचा वास असतो असे देखील म्हणतात. आता तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आणि आता आपण जो काही चौमुखी दिवा घेतला आहे त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारे आपण तो दिवा तिथे ठेवायचा आहे. आता या दिव्याखाली आपण एखादं पान ठेवायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या देखील ठेवू शकता. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकत असताना आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. तसेच त्यांच्याकडे माफी देखील मागायची आहे. माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल, घरातील लहान्याकडून मोठ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून अशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण म्हणायचे आहे. आता यानंतर आपण जे काही काळे तीळ घरातील सर्व व्यक्तीवरून तसेच घरावरून उतरवून टाकले होते तर ते काळे तीळ आपण घ्यायचे आहेत आणि ते काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या घरातील जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकट, अडचणी, अडथळे माझ्या घराच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे म्हणत ते काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर कच्चे दूध आणि हळद देखील पिंपळाच्या झाडाला अर्पण करावी. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं आहे आणि त्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ तिथे ठेवायचे आहेत. साखर देखील ठेवायची आहे आणि आपण शुद्ध जल घेतलं होतं त्यामध्ये 2 ते 3 गंगाजल थेंब टाकून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण जी काही पूजा सेवा करत असतो तेव्हा आपल्यामध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे आणि आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मग घरात पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण मेहनत करतो, कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत, अशा काही ज्या काही समस्या पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करावी. मग तुमची कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. फक्त आपण जो काही उपाय करत होतो त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे कोणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसंच पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा झाल्यानंतर आपण इतर कोणाच्याही घरी जायचं नाही आहे, थेट आपल्या घरी निघून यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.